छावा मराठा सेनेचे प्रदेश महासचिव श्री सचिन भाऊ भिसे यांनी वाढदिवसानिमित्त समाजात आदर्श पायंडा सुरू केला. शालेय साहित्य व खाऊचे वाटप करून श्री सचिन भाऊ भिसे आणि सौ शीतल सचिन भिसे यांचा वाढदिवस साजरा. छावा मराठा सेनेचे प्रदेश महासचिव श्री सचिन भाऊ भिसे यांचा वाढदिवस दिनांक पाच जून रोजी गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून साजरा केला. सोबतच सौ शीतल सचिन भिसे यांचाही वाढदिवस संयुक्तरित्या साजरा करण्यात आला. खाद्यपदार्थांच्या पार्ट्या देऊन वाढदिवस साजरे करण्याचा ट्रेंड मोठ्या प्रमाणात चालू असताना अनावश्यक दिखावा करून पैशाची उधळपट्टी करण्यात बर्थडे साजरे होत असताना आपण असे न करता समाज उपयोगी काहीतरी करावे असे ठरवून अनाथ आश्रमातील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य दिले पाहिजे हा विचार करून त्याची अंमलबजावणी केली. अशा पद्धतीने वाढदिवस साजरा करून श्री सचिन भिसे व शीतल भिसे यांनी समाजात एक आदर्श निर्माण केला आहे. शिवशक्ती फाउंडेशन संचलित स्पंदन बालक आश्रमात वह्या पुस्तके व खाऊ वाटप करून अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित छावा मराठा सेनेचे प्रदेश कार्याध्यक्ष विलासभाऊ पाटील, महिला आघाडीच्या प्रदेश अध्यक्ष संगीताताई नायकरे पाटील, प्रदेश उपाध्यक्ष शीतलताई भिसे पाटील, छावा मराठा सेनेचे पुणे जिल्हाध्यक्ष राहुलभाऊ दस, छावा मराठा सेनेच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संगीताताई कड पाटील, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सौ अश्विनीताई भोसले, पिंपरी चिंचवड शहराध्यक्षा ज्योतिताई खंडागळे, रंजनाताई चणे, वैशालीताई ढोरे, स्वाती दाखले, चारुशिलाताई गिर, मथुराताई काटे, छावा मराठा सेनेचे युवा जिल्हाध्यक्ष प्रशांत निकाळजे, अमोलभाऊ बंडगर, टेमगिरे मामा, छावा मराठा सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्रीकांतजी घुले तसेच या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले अखिल भारतीय छावा संघटनेचे युवक जिल्हाध्यक्ष श्री शरद नाना कुंभार आणि पुणे जिल्हा संघटक मुरलीधर पांचाळ उपस्थित होते.
तर आम्ही सर्वांनी मिळून असं ठरवलं की केक आणि ह्या फालतू गोष्टीमध्ये पैसे खर्च करण्यापेक्षा त्या बदल्यात मुलांना शिक्षणासाठी शालेय साहित्य आपण दिलं पाहिजे. कारण केक वगैरे या गोष्टीसाठी वेस्ट ऑफ मनी आहे. टाकाऊपासून लोक टिकाऊ बनव बनवत असतात वस्तू वगैरे. तर आपण पण समाजामध्ये एक सामाजिक काम करत असताना आपला आपण समाजामध्ये काहीतरी एक वेगळा आदर्श निर्माण करावं ही भावना घेऊन आम्ही या ठिकाणी आज हा एक आगळा वेगळा संकल्प के केला आहे. मला या माध्यमातून एकच सर्वांना Sangava असं वाटतं की आपणही सर्वांनी या गोष्टीचा केक आणि फटाकड्या वगैरे, आता मी बरेच वेळा बघते की बारा वाजल्यानंतर ना मोठे मोठे लोक फटाकड्या वगैरे वाजवतात. ते मनी वेस्ट करण्यापेक्षा ना ज्या ठिकाणी पैशांची गरज आहे, पैसा हा जपून वापरला पाहिजे आणि ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी तो वापरला गेला तर निश्चितच लक्ष्मी ही टिकते आणि वाढतही जाते असं मला वाटतं. आणि सर्वांनी आज मी छावा संघटनेच्या माध्यमातून माझ्या सर्व महिला भगिनींना पण सांगते की प्रत्येकाचा कोणाचाही बर्थडे असू द्या, फुल नाही फुलाची पाकळी यथा इच्छित आपण अ, जे समाजामध्ये आता हे आमचे दादा असतील, शिवशक्ती फाउंडेशनचे जे आहेत अ, संचालक, तर त्यांचं खरंच करावं तेवढं कौतुक कमी आहे की आज तुम्ही अ, आपल्या फॅमिलीमध्ये दोन मुलं असेल तर आपल्याला ते व्यवस्थित सांभाळू शकत नाहीत किंवा आपली चिडचिड होते किंवा त्यांचं एक मॅनेजमेंट होत नाही. एवढ्या वाजता शाळेला सोडायचं, मम्मी बाहेर कामाला असतात, पप्पा बाहेर कामाला असतात, तर ते सर्व स्व- म्हणजे स्वतःचा सर्वस्व वेळ हा अ, या मुलांसाठी खर्च करतात. खरं तर अनेक गोष्टीमधून आपण शिकतो की बाबा पैसा हा माणूस कुठेही खर्च करू शकतो, पण एखाद्या ठिकाणी वेळ खर्च करायचा म्हटलं तर त्याला खूप म्हणजे अडचणी असतात. तर मला अजून वाटतं की नाही का, पैसा आणि वेळेचं मॅनेजमेंट करताना अ, माणसाने पैसा खर्च झाला चुकीच्या ठिकाणी तरी चालतं, पण वेळ हा चुकीच्या ठिकाणी खर्च नाही झाला पाहिजे. आपला जेव्हा पण आपला बर्थडे असेल तेव्हा ह्या ठिकाणी यावं, एवढंच मी सगळ्यांना विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
Happy birthday to you. Happy birthday, dear Dada. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you. हसणारी सारी फुले, वाहणारे संग कारभारे, मंजुळा मस्करणारे सारे, बागडणारी फुलपाखरे, इंद्रधनुष्याचे रंग सारे, घेऊन घेऊन भाऊच्या वाढदिवसाच्या दिवशी.